क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या देशातील सर्वात मोठ्या अर्धाकृती ब्रास पुतळ्याचा लोकार्पण सोहळा शनिवारी मुंबई नाका, नाशिक येथे पार पडला. महापालिका व राज्य शासनाच्या वतीने उभारलेल्या या अर्ध पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी अन्न व नागरी पुरवठामंत्री छगन भुजबळ यांनी या पुतळ्यासाठी तब्बल 15 वर्ष पाठपुरावा करावा लागल्याचे सांगितले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात भुजबळ व माजी खासदार समीर भुजबळ यांनी याच पुतळ्यासमोरील पालिकेच्या 54 गुंठे जागेवर नायगावच्या धर्तीवर नाशकात स्मारक उभे राहण्यासाठी केलेली मागणी मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून द्यावी याचा धागा पकडत शिंदेंनी लवकरच यावर निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. लाडकी बहीण योजनेचाही शिंदे यांनी यावेळी उल्लेख केला. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मराठा समाज, धनगर समाजाचे वसतिगृहाचे भूमिपूजन, त्यापाठोपाठ महात्मा फुले दाम्पत्यांचा पुतळा अनावरण अशा विविध कार्यक्रमातून एक महाराष्ट्र ज्येष्ठ महाराष्ट्र असा संदेश दिला जातो. हेच तत्त्व सरकार अंमलात आणत असून महापुरुषाच्या यादीमध्ये फुले दाम्पत्यांचे नाव अग्रभागी आहे. पुण्यातील भिडेवाड्यात भव्य स्मारक व शाळा सुरू करण्यासाठी जागेचा लढा सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन तो आपण जिंकलो. आता रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्मारकाचे उद्घाटन करण्यात येत असल्याचेही त्यांनी सांगितले. फुले दाम्पत्यांचा पुतळा अनावरणप्रसंगी हा देशातील पहिलाच अर्धाकृती पुतळा उभारल्याचे सांगत यासाठी 15 वर्ष पाठपुरावा करावा लागल्याचे भुजबळ यांनी सांगितले. याचवेळी पुण्यात सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा भिडेवाड्यात सुरू केली. त्यानंतर प्रत्येक चळवळीत आप्पासाहेब चिपळूणकर, सखाराम परांजपे असे अनेक ब्राह्मण मित्र त्यांचे होते. फुले यांना कधीही ब्राह्मणांनी विरोध केला नाही, तर काही कर्मठ आणि आमच्यातीलच काही फुल्यांनी विरोध केल्याचे भुजबळ साहेब यावेळेस म्हणाले. यावेळी त्यांनी फुले दाम्पत्यांचा जीवनपट यावेळेस वाचून दाखवला. अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. काल नाशिकमध्ये उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री यांच्या उपस्थित अनेक ठिकाणी अनेक कामाचे भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान यावेळेस आपण पुतळ्याचे अनावरण
स्मारकाचा लोकार्पण सोहळा आपण रिमोटद्वारे करताय. सर्वांनी हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवून या दोन्हीही महात्म्यांना अभिवादन करायचं.
जय ज्योती! नाशिक महानगरपालिकेच्या वतीने कलरफुल फटाक्यांची रोषणाई या ठिकाणी संपन्न होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रिमोटद्वारे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. फोटोग्राफर आणि पत्रकारांना विनंती आहे की आपण जागेवरच उभं राहावं व केवळ मंत्रीगण हे वर जाऊन स्मारकाला अभिवादन करतील. अभिवादन करा. जय ज्योती! नाशिक महानगरपालिकेच्या वतीने कलरफुल फटाक्यांची रोषणाई.